नमस्कार मित्रांनो, आज 19 फेब्रुवारी माझ्या राजाची, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. या जयंतीनिमित्त व्हिडिओ थ्रू आपल्याला एक इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन सांगत आहे. आपल्या चॅनलचं नाव Information of Medicine and Diseases आहे. तर आजचा सब्जेक्ट, breakfast skip केल्यानंतर आपल्या बॉडीमध्ये काय साईड इफेक्ट होऊ शकतात. ब्रेकफास्ट म्हणजे सकाळचा नाश्ता. आपण सकाळचा नाश्ता मिस केल्यानंतर आपल्या बॉडीमध्ये काय साईड इफेक्ट होतात? पहिला साईड इफेक्ट, वेट गेन, वजन वाढू शकतं. आपण ब्रेकफास्ट नाही केल्यानंतर दुपारचं जेवण आपण जास्त करतात, जास्त कॅलरीज घेतात आणि त्या कॅलरीज बर्न होत नाहीत, त्यामुळे आपलं वजन वाढतं. हा एक इम्पॉर्टंट साईड इफेक्ट आहे. दुसरा, हायपर टेन्शन, आपल्याला ब्लड प्रेशर होण्याची शक्यता असते. ऑल्सो डायबिटीज, मधुमेह हा एक मेटाबॉलिक डिसीज आहे. हा डिसीज होण्याची शक्यता असते. हा एक इम्पॉर्टंट साईड इफेक्ट आहे. नेक्स्ट, हार्ट diseases रिस्क, हृदयाचे आजार होण्याचे चान्स असतात. Mental problems like anxiety, depression, mood swing. आपण जर सकाळचा नाश्ता स्किप केला तर आपल्याला मेंटल इश्यू होऊ शकतात. चिंतारोग, डिप्रेशन, स्ट्रेस, ताणतणाव, कॉर्टिसॉल लेवल वाढू शकतं. म्हणून आपल्याला ब्रेकफास्ट करण्याची गरज आहे. ऑल्सो रेस्पायरेटरी प्रॉब्लेम्स, श्वसनाचे प्रॉब्लेम होण्याची शक्यता असते. नेक्स्ट, डेफिशियन्सी ऑफ न्यूट्रिएंट, पोषण तत्वाची कमतरता, लाईक विटॅमिन्स, मिनरल्स. विटॅमिनची कमतरता पडते, मिनरल्सची कमतरता पडते. ऑल्सो इम्युनिटी सिस्टीम वीक, आपली प्रतिकारशक्ती ही कमजोर होते. सकाळचा नाश्ता न केल्याने आपल्याला दिवसभर थकान, आळस येतो, आपण एनर्जेटिक राहत नाही.
म्हणून आपल्याला ब्रेकफास्ट करण्याची गरज आहे. तर मित्रांनो, असे important side effect breakfast skip केल्याने आपल्याला जाणवतात. म्हणून आपण दिवसाची सुरुवात ब्रेकफास्टने केली पाहिजे आणि ह्या ब्रेकफास्टमुळे आपण दिवसभर एनर्जेटिक राहू शकतात. आपल्या ब्रेनला ग्लुकोजची गरज असते, म्हणून ब्रेन व्यवस्थित फंक्शन करत नाही, आपण कमजोर होतात, मेंटॅलिटी आपली वीक होते. तर मित्रांनो, असे important side effect breakfast skip केल्याचे आहेत. Thank you very much.